माझ्या गरीबाला आरक्षण मी देणार, देतोय, हे माझ्या गरीब मराठ्यांना पटलेलं आहे. त्यामुळे आम्ही कोणी काय टेन्शन घेत नाही आणि ओबीसीत मराठ्यांना मीच घालणार. एक उपसमिती त्यांच्यासाठी करा, एक उपसमिती शेतकऱ्यासाठी करा सेपरेट, दोन करा, त्या आदिवासींसाठी एक करा उपसमिती आणि मायक्रो ओबीसी साठी एक करा. कारण माझ्या समाजाला माहिती आहे, हे जे आत्ता बोंबलतेत, जे संभ्रम निर्माण करते GR बद्दल याच्याबद्दल, हे आधी कुठं झोपले होते?
समितीचे अध्यक्ष छगन भुजबळ होते. यावेळेस सगळ्या प्रकारचे उत्तर द्यावं. सुरू.
आम्हाला हरकत नाहीये. उपसमिती केली काय त्यांना, नाही केली काय, आम्ही त्यांच्यासारख्या आखूड बुद्धीचे नाही. मराठ्यांना सारथीला जर काय मिळालं तर इकडं निधी दिला तिकडं दिला अशा म्हणणारे संकुचित विचाराचे आम्ही मराठी नाहीये. आम्हाला उपसमिती त्यांना पाहिजे, आम्हाला निधी दिला की त्यांना पाहिजे असतो, असं ते पहिलंच रडगाणं आहे. पण आम्ही त्यातून काय नाराज नाही, दुःखी नाही. चांगली गोष्ट आहे. गोरगरीब ओबीसीचं काम होणार असलं त्यांनाही महामंडळ ही आपलं काय उपसमिती गठीत केली असं म्हणणं नाही. तुमचं म्हणणं आहे गठीत केली, चांगली गोष्ट आहे, हरकत नाही, आमचं काय म्हणणं नाही. पण मी माझ्या समाजाला आरक्षण मिळवून देण्यास सक्षम आहे. कुणी कितीही उपसमित्या काय केल्या, कोणी कितीही टोळ्या माझ्या अंगावर काय पाठवल्या, कोणी राजकारणाचे तिकडच्या राजकारणी लोकांचे शब्द ऐकून इकडं आमचा मराठवाड्याचा काढलेला GR, मराठ्या तो काढलेला GR कुणबीच्या बाबतचा, किती कुणी अफवा काय सोडल्या काय केलं तरी माझ्या गरीबाला आरक्षण मी देणार, देतोय, हे माझ्या गरीब मराठ्यांना पटलेलं आहे. त्यामुळे आम्ही कोणी काय टेन्शन घेत नाही आणि ओबीसीत मराठ्यांना मीच घालणार आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांना आरक्षण मीच देणार. त्याच्याशिवाय मी आणि माझा समाज माग हटत नाही. त्यामुळे कोणी किती काय झालं तरी आम्हाला काही फरक पडत नाही त्याचा. आणि माझं याला जोडून म्हणणं आहे, ओबीसी समाजाला जसं तुम्ही उपसमिती गठीत केली, आणखीन एक काम करा ना राव, तुम्ही या राज्यातल्या सगळ्या 14-14.5 कोटी जनतेचे तुम्ही मालक, दलित मुस्लिमांसाठी सुद्धा उपसमिती करा ना. एक उपसमिती त्यांच्यासाठी करा, एक उपसमिती शेतकऱ्यासाठी करा सेपरेट, दोन करा, त्या आदिवासींसाठी एक करा उपसमिती आणि मायक्रो ओबीसी साठी एक करा. कारण ओबीसीची उपसमिती मायक्रो ओबीसीच्या काही कामाला येणार हो ना. गरीबाचं थोडं कल्याण मग करायचंच ना, करा ना. जसे तुम्ही महामंडळ केले ते मागं, तसे त्या पण उपसमित्या करा.
एक आणखी त्यात महत्वाचं असतं की उपसमिती ही नवीन नाही, मात्र गेल्या वेळेस उपसमितीला छगन भुजबळ अध्यक्ष होते. आता त्यांच्यासाठी बावनकुळेला करण्यात आलंय. कुठेतरी छगन भुजबळाचे पंख काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत, चर्चा आहे. त्यांच्या नाराजी.
नाही नाही, ते भुजबळ म्हणजे काय, ते कुठलं गेलं एखादा पक्ष किंवा राजकीय अस्तित्व संपवणारा, पक्षाचं अस्तित्व संपवणारा माणूस, कार्यकर्त्यांचं अस्तित्व संपवणार, त्यामुळे ते बावनकुळे साहेब चांगले वाटले असते त्यांना. आणि आपल्या मला काय करायचं त्यात, कुणाला केलं ते, तो माझा विषय नाही. माझा विषय आरक्षण, मी त्याच्यात तुटून पडलेलो आहे. मी कसलाही मुलाहिजा करत नाही. कुणी किती आमचा संभ्रम निर्माण केला तरी माझा समाज कोणावर विश्वास ठेवत नाही, मी पण कोणावर ठेवत नाही. कारण माझ्या समाजाला माहिती हे जे आत्ता बोंबलतेत, जे संभ्रम निर्माण करते GR बद्दल याच्याबद्दल, हे आधी कुठं झोपली होती, हे आधी काय येत नाहीत, बैठकाला बोलवल्यावर येत नाहीत, मुंबईत बोलावल्यावर येत नाहीत, हे कुठं कशातच नसतेत, हे फक्त टीव्हीवर असते, फक्त टीव्ही, उठलं की टीव्ही, उठलं की टीव्ही, एवढं रोज असते ती, बाकी काही नाही. मला बोलायची नव्हती या अभ्यासक, खरंच बोलायची पण नव्हती, मराठा समाजाची इच्छा नसती यांना बोलवायची, अभ्यासक अभ्यासक तज्ञ. म्हणजे मुंबईतले काही बांधव म्हणले नाही नाही आपण विश्वासात घेतलं पाहिजे सगळ्या, म्हणलं घ्या भाऊ आपलं काय पोटात काही नसतं. हे असे पुरापात्या करते आणि संभ्रम निर्माण करते.
एक दुसरा विषय म्हणजे
संभ्रम निर्माण मराठा समाजात होणार नाही, होत बी नाही. कारण मी जितकं त्यांच्या लेकरांसाठी देतोय, लढतोय, झगडतोय, इतकं कोणी झगडणार नाही. बोंबलं नाही आता बोंबलं ते तर, पण मी मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात घालणार आणि थोड्याच दिवसात मराठ्यांना हे दिसणार. त्यामुळे मराठ्यांनी संभ्रम निर्माण करून घेऊ नका, ही माझी सगळ्यांना विनंती. आणि याला जोडून एकच, हे पश्चिम महाराष्ट्रातलं असणारं सातारा गॅजेटियर याच्या सुद्धा हायगाई करता कामा नये सरकार. जर हे थोड्या दिवसात म्हणतो मी, महिने फिने नाही, जर हे झालं नाही तर तुम्हाला मी पुन्हा रस्त्यावर फिरणं बंद करीन.
एक संजय राऊतचं एक विधान आहे.
बरं पाटील, एक दुसरा मुद्दा असा आहे, तुम्ही म्हणालात की मराठवाड्यातला सगळा मराठा मी आरक्षणात घातल्याशिवाय थांबणार नाही, स्वस्त बसणार नाही. म्हणजे मग तुम्ही परवा जे मुंबईत उपोषण केलं त्यामुळे हा सगळा मराठा समाज आरक्षणात गेलेला नाही.
केलं ना, हे संभ्रमावर बोललो मी, संभ्रमावर बोललो मी. याने काय संभ्रम करते, GR असा छेन, आमका छेन, तामका छेन, हेच आधी पाच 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 बाऱ्या पाया पडत होते तिथं. वा वा म्हणे देव भेटला, लय भारी काम केलं मुंबईच्या व्यासपीठावर, आणि हे लयच भारी झालं. तेच आता संभ्रम म्हणून म्हणलं मी.
एक नवीन
गेलाच मराठाच गेला, मराठवाड्यातला गेला आणि पश्चिम महाराष्ट्राला गेला. हा, थोडे दिवस दम धरा.
पाटील, एक नवीन विषय असा आहे संजय राऊत असं म्हणाले की
अहो आता गॅजेट लागू केलं, अंमल गॅजेट काय आहे मराठवाड्यात लागू कोणी केलं? सरकारने. बरं ते काय मी काय माघारी GR ही घेऊन आलो का ड्राफ्ट लिखी GR काढला, आता त्याची प्रक्रिया सुरू होईल. दना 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 अंमलबजावणी झाली. ऐ उदाहरण सांगू तुम्हाला, तुम्हाला कळण्यापेक्षा माया मराठ्याला काय असतं, जमीन आहे पण नावावर नाही, गॅजेट ही पण नावावर नाही, एक आडी ओळ सुद्धा नव्हती रेकॉर्डला गॅजेटियरची, आडी ओळ सुद्धा. पश्चिम महाराष्ट्रातल्या गॅजेट बद्दल सुद्धा बोलतो, सातारा संस्थांच्या सुद्धा काही माहित नव्हतं कोणाला. गॅजेटियर आम्ही ती उकरून आणलं हैदराबादची, आडी ओळ नव्हती. आज मराठवाड्यात असं झालंय, आता रजिस्ट्री झाली, फेर होणारच. पहिली आडी ओळ पण नव्हती, गॅजेटियर लागू केलं, रजिस्ट्री झाली म्हणजे GR निघाला, अंमलबजावणी राहिली. दना दना होईल ना प्रोसिजर सुरू, पण देणार मी आहे ना, चुकलं तर लढन ना पुन्हा, ते संभ्रम फक्त ठेवणार.
पाटील, आंदोलनाच्या संदर्भात बोलताना संजय राऊत असं म्हणाले की आंदोलनाचा मुख्य उद्देश आरक्षण नव्हताच, तर फडणवीस यांना घेरणं हा होता. म्हणजे शिंदेनी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून, म्हणजे उपमुख्यमंत्री शिंदेनी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून हे सगळं केलंय, आंदोलन घडवून आणलंय असं त्यांचं म्हणणं
हे शिंदे साहेब बिचारा माणूस तसं कधीच करू शकत नाही, आणि राऊत साहेबांनाही माहीत असेल, ते म्हणले असते त्यांचे राजकीय काही टोले असते, कारण काय राऊत साहेब बी चांगले नाहीत असं म्हणत नाही मी, परंतु ते असं खरं असलं आणि मी लगेच खरं म्हणलो. आणि आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे. आणि काय म्हणले पुढं सर, आरक्षण नव्हतं पाहिजे, मुंबईत काय करायचं होतं?
फडणवीसांना गेले.
हा फक्त फडणवीस गेला होता. आम्ही मग आता मुंबईत आम्हाला काय म्हणले होते, पाय ठेवून देणार, उभा राहून देणार, मराठी कशी मुंबईत येतो बघू, एक दिवसाच परवानगी. मग त्या रागा राग आम्हाला जर तसं करायचं असलं, फडणवीसला ते धुतलं असतं ते वर्षा बंगल्यावर.
आहे. याचा अर्थ असा होतो की तुम्ही शिंदे यांचे आंदोलक हस्तक आहात असा थेट आरोप होतो.
मी काय म्हणलो, मी मराठ्याचाच फक्त थोडक्यात मी नोकरी, मराठ्याचाच पोरग आहे. मी ना त्या राष्ट्रवादी दोन्हीला, ना दोन्ही काँग्रेसला, ना दोन्ही शिवसेनेला, ना दोन्ही भाजपला, मी कोणालाच काय मोजित नाही कवाच. आपलं आहे ते रोखतो, माझा समाज माझ्या पाठीशी आणि मी समाजाबरोबर आहे आणि मी रिझल्ट देतो समाजाला. यावेळेस शब्द दिलता, मुंबईत जाणार, गेलो. मी जर मुंबईत गेलो नसतो तर माझ्या एकट्यामुळं स्वाभिमान दुखला असता जातीचा, खाली बघावं लागलं असतं माझ्यामुळं. दुसरं सांगितलं होतं यावेळेस GRच आणला, GRच आणला. मी हळूहळू करतोय ते शिंदेचं ऐकून किंवा एकनाथ शिंदे साहेबाचं ऐकून किंवा कोणाचं ऐकून करायचं असतं तर मग आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि फडणवीसला घेरायचं होतं तर गेल्याच वर्षावर सुरू केलं असतं जाऊन.
त्याला काय आरक्षण गेलं खड्ड्यात म्हणलं असतं. मला आरक्षणच पाहिजे. मी हे 2 वर्ष झालं सिद्ध करून दिलंय, मला राजकारण नाही पाहिजे.